महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना सोलापूर उपशहर प्रमुखपदी वैभव रंपुरे यांच्या निवडीचे पत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हस्ते देण्यात आले. राजसाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन 10 वर्षे अहोरात्र झटणाऱ्या कट्टर मनसैनिकास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी विद्यार्थी सेनेच्या शहर उपाध्यक्षपदाची जबाबदारी देऊन त्यांचा मनसे सन्मान केला. राजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष व कट्टर मनसैनिक वैभव रंपुरे हे सलग 10 वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत महाराष्ट्र सैनिक म्हणून कार्यरत आहेत व राजे ग्रुपच्या माध्यमातून वसतिगृह, महानगरपालिका शाळा व बेघर लोकांसाठी मनसेच्या अनेक आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग असतो. त्यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना सोलापूर विभागाने त्यांना विद्यार्थी सेनेच्या उपशहर प्रमुख पदाची जबाबदारी दिली आहे. सदर प्रसंगी मनसे नेते दिलीप बापू धोत्रे, जिल्हा अध्यक्ष विनायक महेंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हा अध्यक्ष अभिषेक रंपुरे, वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, रोजगार व स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे यांच्यासह मनसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बैठकीला जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, शहराध्यक्ष जैनुद्दीन शेख, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रंपुरे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष माधव मांढरे, मनसेचे पंढरपूरचे शहर संघटक गणेश पिंपळनेरकर यांच्यासहित सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आगामी येणारी सोलापूरची महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या सर्व निवडणुका महाराष्ट्र नवनिर्माण सेना अतिशय ताकदीने लढणार आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने सध्या पक्षाची बांधणी सुरू असून सोलापूर शहरातील प्रत्येक प्रभागामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा, गटाध्यक्षांच्या नेमणुका, त्याचबरोबर ग्रामीण भागामधील सर्व शाखा पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका हा सप्ताह आता आमचा चालू आहे. निश्चितपणे येणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला चांगल्या प्रकारचं यश मिळेल, कारण या ठिकाणी जनतेच्या लक्षात आलेलं आहे की आत्तापर्यंत त्यांनी ज्या ज्या पक्षाला मतदान केलं, ज्या ज्या लोकांवर विश्वास ठेवला, त्या सर्व लोकांनी जनतेचा भ्रमनिरास केला, विश्वासघात केला आहे. त्यामुळे निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये राजसाहेब ठाकरे यांच्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्वच उमेदवारांना ही जनता मतदान करेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि निश्चितपणे या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करत असतो. निवडणुकीच्या अंगात कुणाशी युती करायची, कुणाशी आघाड्या करायच्या, हा सर्वस्व अधिकार माननीय राजसाहेबांचा आहे. राजसाहेबांच्या आदेशानुसारच संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यातील मनसे या ठिकाणी काम करणार आहे.